संपलं? काहीच संपलेलं नाही. होय, खूप प्रयत्न केलेस, खूप झगडलास, पण आता प्रश्न आहे, थांबणार आहेस का? हार मानणार आहेस का? हार मानलीस तर आजपर्यंतचा प्रत्येक प्रयत्न वाया जाईल. हार मानलीस तर तुझं स्वप्न अंधारात हरवून जाईल. हार मानलीस तर तुझा संघर्ष व्यर्थ ठरेल. नाही, मी थांबणार नाही. अपयश हे माझं अंतिम उत्तर नाही. संकट आली म्हणून मी मागे फिरणार नाही. कठीण वेळ आली म्हणून मी मोडून पडणार नाही. खरा योद्धा पराभवाने घाबरत नाही, तो पराभवाकडून शिकतो. खरा विजेता संकटांपासून पळत नाही, तो संकटांचा सामना करतो. खरा स्वप्नाळू अपयशामुळे खचत नाही, तो पुन्हा उभा राहतो. होय, जीवन कठीण आहे. होय, वाटेत अनेक अडथळे आहेत. होय, काही वेळा वाटतं की पुढं काहीच उरलेलं नाही. पण लक्षात ठेव, शेवट नाही, हे फक्त एक थांबलेलं पान आहे. ही तुझी कहाणी अजून संपलेली नाही. प्रत्येक अडथळा, प्रत्येक अपयश ही फक्त एक संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची, स्वतःची ताकद दाखवण्याची. तू पडशील, पण पुन्हा उठशील, प्रत्येक वेळी अधिक ताकदीने, अधिक जिद्दीने. तू थकशील, पण पुन्हा पुढं जात राहशील, कारण तुझ्यात ती आग आहे जी विझवता येणार नाही. तू संकटांमध्ये अडकशील, पण तू त्यातून मार्ग काढशील, कारण तू एक योद्धा आहेस आणि योद्धे कधीच हार मानत नाही. कधी थांबू नकोस, कधी झुकू नकोस, कारण तू एक विजेता आहेस. स्वतःवर विश्वास ठेव, कारण तुझ्यात ताकद आहे, तुझ्यात जिद्द आहे, तुझ्यात ते स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता आहे जी जगाला बदलू शकते. ही तुझी लढाई आहे आणि ही लढाई तू जिंकणार, कारण तू एक विजेता आहेस आणि विजेते इतिहास घडवतात. एक नवा दिवस, एक नवी संधी. उठ, लढ, जिंक आणि लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. तुझ्या पाठीशी ते सर्व आहेत ज्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तू स्वतःवर विश्वास ठेव, कारण तू हे करू शकतोस. तू हे नक्कीच करू शकतोस. आता उठ आणि जगाला दाखवून दे तू काय करू शकतोस.